हद्दीतील अक्षय दिगंबर गायकवाड हा गुंड प्रवृत्तीचा गुन्हेगार होता. त्याच्यावर सन 2018 ते 24 भावे तो विविध कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. त्यामध्ये प्रामुख्याने खंडणी वसूल करणे, मारपीट करणे, गुन्हेभंग करणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. सदर इस्माला या अगोदर बी प्रतिबंधक कारवाई करूनही त्याच्या गुन्हेगारीवरती सुधारणा होत नाही, म्हणून ठाणेदार उमरखेड यांनी त्याच्याविरुद्ध MPDA अंतर्गत प्रस्ताव तयार करून योग्य त्या मार्गाने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तो प्रस्ताव पाठवला आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी दिनांक 18/11/24 रोजी सदर प्रस्तावानुसार त्या इसमास 1 वर्षाकरता स्थानबद्ध करण्याचे आदेश काढले. परंतु यापूर्वी सदरचा गुन्हेगार जो आहे जेलमध्ये एका दुसऱ्या गुन्ह्यामध्ये MCRमध्ये होता. सन्माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन जिल्हाधिकारी साहेब यांचे 1 वर्ष स्थानबद्धतेचे आदेश सदर इसमास एक विशेष अधिकारी नेमून जेलमध्ये जाऊन सदर आदेश तामील करण्यात आला आहे. यानंतर तो 1 वर्ष सदर गुन्हेगार अक्षय दिगंबर गायकवाड हा जेलमध्येच राहणार आहे. त्यामुळे उमरखेड शहरातली जी कायदा व्यवस्था बिघडणारी जी काही गुंड प्रवृत्ती होती त्यांना ठेचून काढण्याचं काम पोलीस निरीक्षक पांचाळ यांनी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर आणि उमरखेड डिव्हिजनचे DYSP सरांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरखेड अभिलेखावर असलेला अक्षय दिगंबर गायकवाड ह्या शरीराविरुद्धच्या गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराविरुद्ध पोलीस ठाणे उमरखेड यांच्या वतीने MPDAच्या अंतर्गत प्रस्ताव तयार करून माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्फतीने जिल्हाधिकारी सरांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. मागील 2 दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी सरांनी त्यास छाननी करून त्यांच्याकडून मान्यता मिळाल्यानंतर सदर आरोपी विरुद्ध त्या प्रस्तावाची आणि त्या आदेशाची बजावणी करण्यात येत आहे. विशेषतः अक्षय गायकवाड हा गुन्हेगार महिलांविरुद्धच्या एका गुन्ह्यामध्ये मागील 2-3 महिन्यापासून फरार होता. तर त्यास उमरखेड पोलिसांनी पुणे येथून अटक करून त्यास माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यास MCR करण्यात आले होते. तर सदर MPDAची बजावणी ही वाशिम येथील जेलमध्ये उमरखेड पोलिसांच्या वतीने करण्यात आली असून सदर अक्षय गायकवाड यास जिल्हाधिकारी सर यांच्या आदेशाने 1 वर्ष स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. माझे उमरखेडवासियांना आणि विशेषतः जे असामाजिक तत्व आहे त्यांना सुद्धा सांगणं आहे की कायद्याचं कोणीही उल्लंघन करू नये. असे उल्लंघन करणाऱ्या इसमांविरुद्ध माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर, DYSP सरांच्या मार्गदर्शनाखाली कठोरात कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे. त्या पलीकडे जाऊन माझं हे सांगणं आहे की उद्याच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर सर्वच नागरिकांनी ह्या विजयोत्सवाकडे किंवा निकालाकडे अगदी संयमाने घ्यावं. कोणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, कोणीही काही गैरकृत्य करू नये. असे काही कृत्य केल्यास प्रचलित कायद्यानुसार कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.